36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. लोणार तालुक्यातील किनगाव जटू येथील मातमळकडे नेटसेटच्या कामासाठी महिला मजूर ॲटोने जात असताना भरधाव वेगाने आलेल्या स्विफ्ट डिझायनर कारने ॲटोला जोरदार धडक दिली आहे. या भीषण अपघातामध्ये दुर्घटनेमध्ये रविवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली. या अपघातामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. 7 जण गंभीर जखमी झालेत. किनगाव जटू येथून मातमळकडे जाणारा ॲटो रिक्षा क्रमांक MH 28 R 2211 हे लोणारवरून सरस्वती मातमळ रोड मोठा मारुतीजवळ बाजडमामा यांच्या शेताजवळील वळणावर हा अपघात झाला आहे. मातमळ सरस्वतीकडून भरधाव वेगाने येणारी स्विफ्ट डिझायनर कारने ॲटो रिक्षाला जोरदार धडक दिली आहे. धडकेनंतर ॲटो पलटी झाल्यामुळे त्यातील महिला मजूर रस्त्याच्या बाजूला फेकल्या गेल्या. या दुर्घटनेमध्ये महिला जरीनामी अय्यूब शाह, राहणार किनगाव जट्टू, वयवर्ष 45 यांचा घटनास्थळी मृत्यू झाला आहे. तर रंजना परमेश्वर कास्तोडे, वयवर्ष 53 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर शांताबाई शेवाळे, वयवर्ष 45, कल्पना विठ्ठल जमधाडे, वयवर्ष 40, अलका मधुकर शेवाळे, वयवर्ष 40, लक्ष्मण बबन करवते, वयवर्ष 45, चंद्रभागा गजानन नागरे, वयवर्ष 40, राधा गजानन गायकवाड तसेच ॲटोचालक आसिफ निसार शहा, वयवर्ष 30 हे 8 जण गंभीर जखमी झालेत. अपघातानंतर स्विफ्ट डिझायनर कारचा चालक घटनास्थळावरून फरार झालाय. संबंधित कार ही हिवराखंड येथील असल्याचं समजतंय. घटनेची माहिती मिळताच 108 रुग्णवाहिकेने जखमींना लोणार येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. त्यापैकी अतिगंभीर जखमींना पुढील उपचारासाठी बुलढाणा येथे हलवण्यात आलंय. या घटनेमुळे किनगाव जट्टू परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. पुढील तपास लोणार पोलीस स्टेशनचे PSI Prakash Sadgir यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Dhananjay Ingale करताय. वृत्त संकलित करेपर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.